काही भटकते आत्मे असतात, त्यांच्या इच्छा पूर्ण झालेल्या नसतात, ज्यांची स्वप्न अपूर्ण असतात. तेव्हा आत्मा भटकत राहतो आणि आपलं काही झालं नाही तर दुसऱ्यांचंही बिघडवण्यात त्याला आनंद मिळतो. आपला महाराष्ट्रही अशा भटकंत्या आत्म्यांची शिकार झाल्याची टीका नरेंद्र मोदी यांनी पुण्यात केली. पंचेचाळीस वर्षांपूर्वी इथल्या एका मोठ्या नेत्यानं महत्वाकांक्षेसाठी या खेळाची सुरुवात केली आणि तेव्हापासून महाराष्ट्र अस्थिरतेच्या पर्वात गेला आणि त्यानंतर अनेक मुख्यमंत्री आपला कार्यकाळ पूर्ण करू शकले नाही, ते फक्त या आत्म्यामुळेच, असंही मोदींनी सांगितलं. भटकणारे हे आत्मे फक्त विरोधकांना अस्थिर करतात असं नाही, तर ते आपल्या पक्षातही तसंच करतात आणि हे आत्मे आपल्या कुटुंबातही तोच खेळ खेळतात. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सरकार आलं तेव्हा ते सरकार अस्थिर करण्याचा प्रयत्नही या भटकंत्या आत्म्यानं केल्याचं मोदी म्हणाले. दोन हजार एकोणीस साली याच आत्म्याने जनादेशाचा अपमान केला आणि आज फक्त महाराष्ट्र अस्थिर करून हा आत्मा समाधानी झालेला नाही, देशभर अस्थिरता निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. या आत्म्यांपासून सावध राहून एक स्थिर आणि मजबूत सरकार निवडायला हवं, असंही मोदी म्हणाले.
कि कुछ भटकती आत्माएं होती है, जिनकी इच्छाएं पूरी नहीं होती, जिनके सपने अधूरे रह जाते हैं, वो आत्माएं भटकती रहती है और फिर खुद का नहीं हुआ तो औरों का भी बिगाड़ने में उनको मजा आता है. हमारा महाराष्ट्र भी ऐसी भटकती आत्माओं का शिकार हो चुका है. आज से पैंतालीस साल पहले यहां के एक बड़े नेता ने अपनी महत्वाकांक्षा के लिए इस खेल की शुरुआत की.